अरे, काय झालं? तू उलटे का पाहतोस?
भाऊ, सांगू? 5-4 रुपये विमानाच्या गेमवर लावले होते. सकाळपर्यंत 20 रुपये उरले. चहा पितोय आणि आज 5000 रुपये पुन्हा लावणार आणि त्याचे 20,000 करणार.
भाऊ, हे नशिबावर अवलंबून राहील ना, नेहमी कंगाल राहशील. मी Magic Land वर कौशल्यावर आधारित rummy खेळून दररोज पैसे कमवत आहे.
पर तू मला सांगितलं नाहीस.
जेव्हा तू विमान उडवण्यापासून मुक्त होशील तेव्हा मी तुला सांगेल. आता Magic Land डाउनलोड करा. 510 रुपये साइन अप बोनस मिळतोय. rummy खेळ, पैसे कमव. जिंकलेली रक्कम थेट आपल्या बँक खात्यात विड्रॉ कर आणि 3500 रुपये रेफरल रक्कमही मिळते. तुझ्या सटोरी मित्रांना रेफर कर, तेही सुधारतील.
गुरुजी, आजपासून मी फक्त Magic Land वर rummy खेळेन.
मित्रांनो, तुम्ही काय विचार करत आहात? लवकर बायोमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून Magic Land ॲप डाउनलोड करा, कारण खेळाल तर जिंकाल.